तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूर या पिकाबद्दल थोडीशी माहिती देणार आहे, जे की ही माहिती तुम्हाला फार महत्त्वाची आणि तुमच्या पूर्णपणे कामाला येणार आहे. हे बघा मित्रांनो, हे चार एकर सोयाबीन तुरीचा प्लॉट आहे. म्हणजे या शेतकऱ्याने चार एकर तूर सोयाबीन पेरलेली आहे. पण मित्रांनो, ह्यांनी तूर ज्या हिशोबाने पेरलेली आहे ह्या चार एकरमध्ये हे लाखोच्या मत म्हणजे कमीत कमी चार पाच लाखाची उत्पन्न निघल अशी ह्या पद्धतीने या रीतीने तूर इथे पेरलेली आहे. म्हणजे फार हा शेतकरी तुरीचा लाभ घेणार आहे. तर ती कोणती पद्धत आणि कशी काय, हे बघा मित्रांनो, हे जे पीक आहे हे कमीत कमी बघा पस्तीस ते चाळीस दिवसाचे पीक आहे, जास्त नाही, पस्तीस ते चाळीस दिवसाचे पीक आहे. म्हणजे उडीद उडीद आहे, सॉरी मित्रांनो, म्हणजे उडीद आणि तूर आहे. तर हे उडीद म्हणजे तीस ते पस्तीस दिवसाचं हे पीक आहे, तीस ते पस्तीस दिवसाचं पीक आहे. पण जर तुम्ही ह्याला बघितलो आणि तुमच्या पण शेतामध्ये जी तूर आहे त्याला बघा आणि ह्या तुरीला बघा, तुम्हाला जमीन आसमानचा फरक म्हणजे फार काही बदलाव दिसतील. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो ह्या शेतातली तूर कशी आहे, म्हणजे या शेतकऱ्याने कसं ह्या तुरीची लागवड केली, कसं काय, मी तुम्हाला समजून सांगेन आणि तुम्हाला ते समजून पण येईल. तर हे बघा मित्रांनो, हे आहे तुरीचं रोप. हे बघा, कमीत कमी दोन ते तीन फुटाचं आहे. आणि तुम्ही ह्याला मेन बघा मित्रांनो, हे मी तुम्हाला ह्याचं बोर्ड दाखवतो. हे बघा, ह्याचं बोर्ड आहे, हे दिसत आहे. आता मित्रांनो ह्याला हे बघा, ह्याचे फाटे बघा मित्रांनो, ह्याला किती फाटे फुटले ते बघा. जेवढे ह्याचं बोर्ड आहे त्याच्या त्या बुडा बुडाच्या साईजचे म्हणजे निम्म्या साईजचे याला फाटे फुटलेले आहेत. तुम्ही बघत दिसत आहे का तुम्हाला? हे बघा फाटे, म्हणजे हे तुम्ही हे जे पीक आहे कमीत कमी तीस ते पस्तीस दिवसाचं पीक आहे, एक महिन्याचे. पण या तुरीला जे फाटे फुटल ते मित्रांनो तुम्ही हे बघा, वाटलंच तर दुसरे पण दाखवतो बघा. हे बघा, हे जे फाटे तुम्हाला दिसत आहेत, हे फाटे मित्रांनो तीस ते पस्तीस दिवसाच्या तुरीला ह्या पद्धतीने फाटे फुटत आहेत म्हणल्यावर ही तूर जोपर्यंत म्हणजे हिला फूल लागेल, फळ लागेल, तोपर्यंत ही तूर किती उंच होईल आणि हिला किती फाटे फुटतील हे विचार करा. आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये जी तूर आहे तिला पण जाऊन तुम्ही बघा, ह्या पद्धतीने तुमच्या तुरीला फाटे फुट फुटले आहेत तर मला सांगा. म्हणजे तुमच्या शेतामध्ये जी ती तूर आहे ह्या पद्धतीने तिला फाटे फुटू शकतच नाही. कारण बरेच शेतकरी जे आहेत तूर आता बघा ह्या तुरीमध्ये किती अंतर आहे बघा. हे बघा, हे रोप इथं आहे, हे रोप इथं आहे. ह्याच्यातलं अंतर कमीत कमी म्हणजे बघा मित्रांनो, ह्याच्यातलं अंतर दीड फूट अंतर आहे मित्रांनो, दीड ते दोन फूट ह्याच्यातलं अंतर आहे. हे प्रत्येक तुम्ही बघू शकता कुठं कमी जास्त झाला असेल, पण या तुरीमध्ये अंतर किती आहे बघा. आता ह्याच गोष्टीचा फायदा मित्रांनो ह्या तुरीला झालेला आहे. तुरीला फायदा असा झाला आहे की ह्या तुरीने काय केले आहे, पातळ असल्यामुळे तुरीने फुटवा केला आहे. एक महिन्याचंच पीक आहे, पण ज्या पद्धतीने हिने फुटवा केला आहे आणि जोपर्यंत हिची वाढ म्हणजे फळ फूल लागण्यापर्यंत हिची जी वाढ होणार आहे, ही तूर म्हणजे फार फुटवा करणार आहे. आणि फुटवा केले म्हणजे तुरीला फळ जास्त लागणार, जेवढ्या फांद्या निर्माण होणार तेवढ्या फांद्याला तूर जास्त लागणार. आता तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये जाऊन बघा मित्रांनो, हे एवढी तूर तुमची फुटवा केलेली असेल का? आता तुम्ही दाट पेरता, तुमची तूर कमीत कमी एक महिन्याची असेल, ह्याच्यापेक्षा लहानच असेल. आणि नुसतं तूर मित्रांनो दाट जर तुम तूर पेरली तुम्ही तर ती तूर फक्त उंच होते, फुटवा करू शकत नाही. जेवढं तुम्ही तूर मित्रांनो अंतर ठेवून पातळ पेरताल तेवढं तुरीला ती जे पीक आहे, कारण त्याच्यामध्ये मोकळी हवा येते पिकाला, मोकळी हवा आल्यामुळे पीक स्वतःची आपली वाढ करतं आणि अशा पद्धतीने आपली अशी वाढ करते की लहानपणीच जे मोठं होऊ शकणार ते फार आपल्याला स्वतःमध्ये बदल घडून आणतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण तूर या पिकाचा फायदा घेऊन आपल्या शेतामध्ये लाखोचं उत्पन्न काढू शकता. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे जास्त नाही आहे अंतर, पण तुम्ही बघू शकता हो का मी हे एवढे हे साईडला उडीद आहे आणि हे तूर आहे. कमीत कमी दोन अडीच फुटाचं पीक आहे, पण ज्या पद्धतीने फुटवा केला आहे मित्रांनो, हे बघा, हे बुड आहे तुरीचं आणि हे बघा हे फांदी याला. आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही जे एक महिन्याचं तुमचं पीक असेल, दोन तीन महिन्याची म्हणजे तीस पस्तीस दिवसाची जी तूर आहे, तुम्ही जाऊन बघा, अशा पद्धतीने तुमचं पीक नसणार आहे. कारण तुमची जी पेरणी आणि झालेली आहे ती म्हणजे फार चुकीची असं मी म्हणू शकतो. कारण मित्रांनो आजकाल जे आहे बरेच शेतकरी नाही, आपली कसं आहे पारंपरिक पद्धतीने आपण शेती करतो, येणे दाट पेरणे अशा पद्धतीने म्हणजे आपली शेती चालत आलेली आहे. मला मला म्हणायचं आहे मित्रांनो, आपण थोडीशी माहिती घेऊन अशा पद्धतीने जर आपण तूर पेरली तर ह्या गोष्टीचा आपण बराच फायदा घेऊन आपल्या शेतामध्ये खूप पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो आता हे चार एकरचा प्लॉट आहे, तर ह्याची फुटवा जी होणार आहे अजून आपण आपण एक पंधरा ते वीस दिवसानं ह्या ज्या शेतामध्ये येऊन ह्याचा परत एकदा फुटवा म्हणजे ही तूर कुण्या पद्धतीने वाढली आहे मी हे चेक करणार आहे आणि तुम्हाला दाखविणार आहे.
आणि मित्रांनो, पहिली गोष्ट तर हे झालं तुरीचं जी मी दाखवलो, हिनं फुटवा करण्याचं कारण म्हणजे पातळ पेरणी आणि ते एक झालं, अंतर अंतर ठेवल्यामुळे तूर फुटवा केली. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जी तूर आहे तुम्हाला सांगतो, तीस ते पस्तीस दिवसाची झाल्यावर हे बघा मित्रांनो, ही जी तुरीचा शेंडा राहते, दोन ते तीन इंचाचा जे शेंडा राहते, हे शेंडाला मित्रांनो छाटाचं, म्हणजे याला काढून टाकायचं. हे काय होते माहिती आहे का मित्रांनो, हे छाटल्यामुळे बी तूर जी फुटवा करण्याचं कारण आहे ते म्हणजे ह्या पिकाचं जे हे वरचा शेंडा राहतो हे अन्नाचं म्हणजे स्टोअर राहतं यांचं. ही जे तूर पीक आहे इथं ह्या जगात शेंडा यायचं अन्न येऊन पोचतं, म्हणजे अन्न ह्या जागेत जमा होतं आणि इथून म्हणजे ते अन्न काय करतं, दुसऱ्या फांद्याला फुटण्यास मदत करतं, त्याला ते जेवण देतं. मग अशा पद्धतीने वर वाढत जाते. मग काय होतं माहिती आहे का मित्रांनो, आपण तीस ते पस्तीस दिवसामध्येच ह्या शेंड्याला जर तीस पस्तीस दिवस झाल्यावर ह्या शेंड्याला छाटलो तर इथला अन्नाचा म्हणजे जे स्टोअर होणारी जागा आहे ती ती निघून जाते. आणि ती निघून झाल्यामुळे काय होतं, इथं आता अन्न जमा करायला जागाच नाही. तर हे तूर का करते माहिती आहे का, हे बघा हो का, याच्या साईडला याचे बारीक बारीक डोळे आलेले राहते ते, तर ते अन्न वर जमा होऊ शकत नाही म्हणून तूर पीक का करते, आपल्या साईडला जी खाली फुटवा होणारे आहे ते त्या जागातून लवकर तूर फुटवा करते. मित्रांनो, त्या जागातून का करते, तूर लवकर फुटवा करते आणि बऱ्याच फांद्या फुटते. तर ह्या पद्धतीने आपण तुरीला अशा प्रकारे वर छाटणी करून एवढा अंतर ठेवून आपण तुरीला जास्त फुटवा करून तुरीचा फायदा घेऊ शकतो.